बैलगाडा शर्यत महाराष्ट्राची 400-500 वर्षांची परंपरा. बैलगाडा शर्यत म्हणजे आजच्या तरुणाईचा आवडता विषय, शेतकऱ्यांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय आणि म्हणूनच म्हणतात ना, नाद एकच बैलगाडा शर्यत. मित्रांनो, बैलगाडा शर्यतींना आज बंदीच्या काळाच्या नंतर अतिशय मोठं ग्लॅमर प्राप्त झालंय. आज या आपल्या शर्यतींच्या बक्षिसांच्या रकमा दिवसेंदिवस चढत्या क्रमाने वाढत आहेत आणि त्या वाढतच राहणार आहेत. परंतु मित्रांनो, ही आपली परंपरा काही लोकांनी बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच्यामुळे या आपल्या शर्यत क्षेत्रावरती तब्बल 7 वर्षांची बंदी होती आणि 2014 ते 21 असं आपलं शर्यत क्षेत्र बंद होतं. आणि मित्रांनो, आजही या बैलगाडा क्षेत्रामध्ये अनेक घडामोडी घडत असतात आणि अनेक गोष्टी चर्चेल्या जात असतात आणि तेव्हा तेव्हा या गोष्टीचा उल्लेख केला जातो की या गोष्टी व्हायला नाही पाहिजेत, नाहीतर बैलगाडा क्षेत्रावरती पुन्हा बंदी येईल. मग नेमकी ही बंदी कशामुळे आली होती? या बंदीला जो जबाबदार कायदा आहे तो प्राणी छळ कायदा नेमका काय आहे? या संपूर्ण बंदीला कोणती व्यक्ती जबाबदार होती आणि ही बंदी आल्याच्या नंतर कशा प्रकारे आंदोलनं केली गेली आणि कोणी कोणी यासाठी प्रयत्न केले आणि मग पुढे जाऊन या बैलगाडा शर्यतीवरची 2021 साली कशी काय बंदी उठली आणि त्यासाठी कोणते नियम तयार करण्यात आले आणि त्याचबरोबर आपल्या या बैलगाडा शर्यतींवरती पुन्हा बंदी येऊ नये यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजेत, या सगळ्या विषयीचा आढावा या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, बैलगाडा शर्यत म्हणजे आपल्या महाराष्ट्राची 400-500 वर्षांपूर्वीची परंपरा आहे आणि 400-500 वर्ष आजही आपली ही परंपरा अगदी अखंडित चालू आहे. परंतु 2014 साली या आपल्या शर्यत क्षेत्रावरती बंदी घालण्यात आली होती आणि ही बंदी का घालण्यात आली तर मित्रांनो, काही प्राणीप्रेमींनी मिळून या बैलगाडा शर्यतींच्या विरोधात कोर्टांमध्ये काही केसेस दाखल केल्या. त्यांचं असं म्हणणं होतं की या शर्यतींच्या माध्यमातून या आपल्या बैलांचा प्रचंड प्रमाणात छळ करण्यात येतो आणि त्यासाठी त्यांनी काही पुरावे देखील कोर्टामध्ये साध्य केले आणि या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आणि त्याचबरोबर प्राणी छळ कायदा 1960 चा दाखला देत सुप्रीम कोर्टाने या आपल्या बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती 2014 साली बंदी घातली. परंतु ही बंदी आहे ही 2014 साली आली, परंतु याला जे कारणीभूत होतं आणि सुप्रीम कोर्टाने ज्याचा दाखला दिला त्या प्राणी छळ कायदा 1960 मध्ये 2011 साली UPA सरकारच्या वन आणि पर्यावरण मंत्रालयाने काही बदल केले होते आणि त्या बदलांमुळेच या आपल्या बैलगाडा क्षेत्रावरती बंदी आली. मग नेमका हा प्राणी छळ कायदा 1960 काय आहे आणि याच्यामध्ये कशा प्रकारे बदल करण्यात आले आणि त्याच्यामुळेच या शर्यत क्षेत्रावरती आपल्या बंदी कशी काय आली हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, प्राणी छळ कायदा 1960 हा 1960 साली बनवण्यात आला होता.
प्राणी छळ कायदा 1960 कलम 22(2) नुसार ज्या प्राण्यांचा माणसांद्वारे छळ केला जातो त्या सर्व प्राण्यांचा समावेश या कायद्याच्या गॅझेटमध्ये करण्यात येतो. आता उदाहरण सांगायचं झालं तर वाघ, सिंह, अस्वल, माकड, चित्ता या सगळ्यांचा समावेश या आपल्या कायद्याच्या गॅझेटमध्ये करण्यात आला होता. आता आपण पूर्वी बघायचो की या सगळ्या प्राण्यांचा जो काही वापर आहे तो सर्कसमध्ये केला जायचा आणि त्याच्या माध्यमातून त्यांचा छळ केला जायचा. मग त्याच्या पुढे जाऊन मग या सगळ्यांना संरक्षण मिळालं आणि सर्व सर्कस आपण बघितल्या तर पुढे जाऊन बंद पडल्या. आता आपण पूर्वी जर 10-20 वर्षापूर्वी बघितलं तर गावोगाव अस्वलवाले फिरायचे, म्हणजे अस्वल घेऊन ते अस्वलांचा खेळ करत गावोगावी फिरायचे, माकडांचे खेळ करत लोक गावोगावी फिरायचे. तर या सगळ्या प्राण्यांना संरक्षण मिळाल्याच्या नंतर हे सगळे खेळ आता आपल्याला कुठे दिसत नाहीत आणि ते सर्व बंद झालेले आहे. परंतु 2011 साली याच प्राण्यांच्या लिस्टमध्ये तत्कालीन UPA सरकारच्या वन आणि पर्यावरण मंत्रालयाने बैलाचा समावेश करण्याचा अध्यादेश काढला आणि या अध्यादेशाच्यामुळे बैलाचा समावेश या गॅझेटमध्ये झाल्याच्यामुळे पुढे जाऊन याचाच वापर करत 2014 साली सुप्रीम कोर्टाने बैलगाडा शर्यतींवरती बंदी घातली. आता याला जबाबदार कोण होतं? तर याला जबाबदार होते तत्कालीन वन आणि पर्यावरण मंत्री जयराम रमेश, कारण का त्यांच्याच अध्यादेशाने या कायद्यामध्ये बैलाचा या गॅझेटमध्ये समावेश करण्यात आला आणि बैलाचा या गॅझेटमध्ये समावेश झाल्यामुळेच पुढे जाऊन ही बंदी आली. जर बैलाचा या गॅझेटमध्ये समावेश झाला नसता तर सुप्रीम कोर्ट या बैलगाडा शर्यतींवरती बंदी तितक्या सहजासहजी घालू शकलं नसतं. परंतु ही जी चूक आहे ही 2011 साली केल्याच्यामुळेच बैलगाडा शर्यतींवरती पुढे जाऊन बंदी आली. आता 2014 साली ही बंदी आल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणावर या बंदीच्या विरोधात आंदोलन झाली. आता बैलगाडा शर्यत जर आपण बघितली तर महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, पंजाब या ठिकाणी बैलांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या शर्यत घेतल्या जातात. आपल्या महाराष्ट्रात म्हटल्या तर आपण बघतो की जशी आपली छकड्याची एक मार्गी स्पर्धा असेल, त्याच्याबरोबर घाटाच्या स्पर्धा असतील, शंकरपट असेल, त्याचबरोबर बिनजोड असेल, अशा अनेक स्पर्धा बघितल्या जातात. त्याचबरोबर इकडे कोकणामध्ये बघितल्या तर चिखल नांगरणीची स्पर्धा असेल किंवा आपण अरत परतची स्पर्धा म्हणतो ती स्पर्धा असेल, अशा अनेक स्पर्धा वेगवेगळ्या भागानुसार घेतल्या जातात. त्याचबरोबर तामिळनाडू जो पट्टा आहे तो तामिळनाडूच्या भागामध्ये जलीकट्टू ही स्पर्धा खूप फेमस आहे आणि त्या जलीकट्टूंच्या स्पर्धांवरती देखील या सगळ्या गोष्टींच्यामुळे बंदी आली आणि त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात लोकांमध्ये रोष निर्माण झाला आणि प्रचंड प्रमाणात लोक रस्त्यावरती उतरले आणि एक मोठं आंदोलन जलीकट्टूसाठी तयार झालं.
आणि लोकांच्या या दबावामुळे सरकारवरती पुन्हा एकदा प्रेशर तयार झालं. 2014 साली बंदी आल्याच्या नंतर सगळेच कोर्टांमध्ये लढत होते की ही बैलगाडा शर्यत पुन्हा चालू व्हावी आणि त्याच्यासाठी सगळेच प्रयत्न करत होते, मग राज्य सरकार असतील किंवा सगळे बैलगाडा प्रेमी असतील. आणि या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश येत नव्हतं. सगळ्यांच्या ज्या याचिका येत होत्या त्या सुप्रीम कोर्ट फेटाळून लावत होतं आणि सुप्रीम कोर्ट या बंदींवरती ठाम होतं. परंतु मग या सगळ्या गोष्टींना यश येत नव्हतं. परंतु एका बाजूला लोकांमध्ये प्रचंड प्रमाणात रोष निर्माण होत होता, लोक प्रचंड प्रमाणात आंदोलनं करत होती. मग यावरती उपाय म्हणून तत्कालीन तामिळनाडूच्या सरकारने एक विशेष कायदा पारित केला आणि एका विशेष कायदा पारित करून या जलीकट्टूला खेळाचा दर्जा दिला आणि जलीकट्टू सुरू करण्याची परवानगी दिली. आणि मग त्याचाच प्रेशर महाराष्ट्र सरकारवर पण आला आणि मग महाराष्ट्र सरकारने देखील तसाच कायदा पारित करीत महाराष्ट्रामध्ये देखील बैलगाडा शर्यत चालू करण्याचा निर्णय घेतला. परंतु मग पुन्हा एकदा सर्व प्राणीप्रेमींनी या सगळ्या गोष्टींच्या विरोधात कोर्टामध्ये आव्हान दिलं आणि मग कोर्टांमध्ये आव्हान दिल्याच्या नंतर या सगळ्या निर्णयांना पुन्हा एकदा स्थगिती देण्यात आली. आणि मग पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने या सगळ्या राज्यांच्या ज्या याचिका होत्या त्या सगळ्या याचिका एकत्र केल्या आणि त्यांना सगळ्यांना घटनापीठाकडे पाठवण्याचा निर्णय घेतला. आता हे घटनापीठ आहे हे 3 न्यायाधीशांचं बनवण्यात आलं होतं. एक न्यायाधीश खानविलकर, न्यायाधीश राजकुमार आणि न्यायाधीश महेश्वरी. आणि या 3 न्यायाधीशांच्या घटनापीठासमोर ही आता सुनावणी होणार होती. आणि मग महाराष्ट्राच्या सरकारच्या माध्यमातून या संपूर्ण घटनापीठासमोर आपल्या शर्यतींची बाजू मांडणार होते तत्कालीन विधितज्ञ मुकुल रोहितगी. आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्या बैलगाडा शर्यतीची बाजू मांडली आणि या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश येत 2018 साली हे घटनापीठ स्थापन झालं होतं आणि 2018 ते 21 असे तब्बल 3 वर्षांच्या सर्व गोष्टींच्या घडामोडींचा सगळ्यांचा अभ्यास करत सुप्रीम कोर्टाने 16 डिसेंबर 2021 रोजी बैलगाडा शर्यतींवरची बंदी उठवली आणि बैलगाडा शर्यतींना सशर्त परवानगी दिली. आणि मग बघितलं की आपण सर्व ठिकाणी प्रचंड प्रमाणात जल्लोष करण्यात आला आणि या न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. परंतु हा निर्णय देत असताना सुप्रीम कोर्टाने या बैलगाडा शर्यतींना परवानगी देत असताना काही नियमावली बनवली आणि ही नियमावली पाळणे बंधनकारक केलं. मग ही नियमावली काय बनवण्यात आली तर सुप्रीम कोर्टाने सगळ्यात पहिली अट घातली की बैलगाडा शर्यत जर आपल्याला आयोजित करायची असेल तर सर्वात प्रथम आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घ्यावी लागेल.
त्याचबरोबर या शर्यतींमध्ये कोणत्याही प्रकारचा बैलांचा छळ केला जाणार नाही, कोणत्याही प्रकारे बैलांना क्रूरपणे वागवण्यात येणार नाही. त्याचबरोबर अनेक ज्या अटी घालण्यात आल्या आहेत त्या अटींचं काटेकोरपणे पालन होणे आवश्यक आहे आणि या सगळ्या गोष्टींची पूर्तता करूनच आज आपल्याला बैलगाडा शर्यतींच्या स्पर्धा आयोजित करता येतात. 2021ला ही बंदी उठवण्यात आली आणि आज 2024 आहे. आज 3 वर्षांमध्ये बैलगाडा शर्यतींमध्ये प्रचंड प्रमाणात बदल झाला आहे. खूप मोठं ग्लॅमर आज या बैलगाडा शर्यतींना मिळाले आणि बैलगाडा शर्यत क्षेत्र एका नवीन उंचीवर जाऊन पोहोचले. परंतु हे सगळे बदल घडत असताना देखील आपण या बैलगाडा शर्यतींवरती ही बंदी जी उठवण्यात आली ही कायमस्वरूपी उठवण्यात यावी यासाठी काही विशेष प्रयत्न केले पाहिजेत. आणि या बैलगाडा शर्यतींची बंदी जी उठवण्यात आली ही बंदी पुन्हा येणार नाही याच्यासाठी देखील आपण प्रयत्न केले पाहिजेत. तर हे प्रयत्न काय असतील, तर जेव्हा बैलगाडा शर्यत चालू असतील तेव्हा बैलगाडा शर्यत प्रेमी, बैलगाडा मालक, बैलगाडा चालक यांनी सगळ्यांनी ही जी कोर्टाने नियमावली बनवून दिली आहे याच्यामध्येच आपण बैलगाडा शर्यत कशी काय पार पडेल, आपल्याकडून या प्राण्यांचा कोणत्याही प्रकारे छळ होणार नाही किंवा जर कोणी तशा प्रकारचा प्रयत्न करत असेल तर त्यांना कशा प्रकारे रोखता येईल हा आपला प्रयत्न असला पाहिजे. कारण का आपण जर बघितलं तर 2011 किंवा 2010 या काळात ज्या काही केसेस केल्या गेल्या या आपल्या सर्व क्षेत्रांमधून काही जी मोजकी लोक आहेत जे असे काही वेगवेगळे प्रकार करत असतात आणि ज्याच्या माध्यमातून प्राण्यांना काही इजा होईल किंवा काही होईल अशा गोष्टी करत असतात किंवा प्राण्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करत असतात, अशा लोकांच्या क्लिप घेऊन काही मोजके लोक आहेत, परंतु ह्या मोजक्या लोकांच्या क्लिप घेऊन कोर्टामध्ये सादर केल्या गेल्या. आणि मग काय असतं की 100त एक जण दोषी असतो, परंतु ह्या एकाच्यामुळे या सगळं 100 जणांना त्याचा त्रास करावा लागतो आणि तो त्रास 7 वर्ष आपण बघितलाय. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये बैलगाडा क्षेत्राचं नुकसान झालं, बैलांचं नुकसान झालं, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, सर्व मालकांचं नुकसान झालं. कारण का एका शर्यतीच्या बैलाला पाळण्यासाठी किंवा पोसण्यासाठी किती मेहनत लागते आणि किती ही सर्व बैलगाडा मालक आणि सर्व त्यांची टीम मेहनत घेत असते हे आपण प्रत्यक्ष बघतो. परंतु हे जे काही म्हणजे सो कॉल्ड काय प्राणीप्रेमी आहेत त्यांना त्याच्या मागची मेहनत दिसत नाही. त्यांना फक्त या अशा काही दोन चार गोष्टी ज्या दिसतात त्या गोष्टी घेऊन ते कोर्टामध्ये जातात आणि मग त्याच्या माध्यमातून शर्यत बंदच झाली पाहिजे, शर्यत पुढे चालूच नाही राहिल्या पाहिजे, अशा गोष्टी घडतात. तर त्यांना पण मी सांगू इच्छितो की तुम्ही आज या ऑनलाईन 2-4 व्हिडिओ क्लिप बघून मग तुम्ही लगेच कोर्टामध्ये धावता, त्याच्यापेक्षा आज जे बैल पळतायत त्यांच्या कधीतरी गोठ्यावर जाऊन बघा की ते जे मालक आहेत ते आपल्या स्वतःच्या मुलापेक्षा देखील त्या बैलांची कशी काय काळजी घेतात त्या देखील तुम्ही जाऊन बघा. आणि आपण जर बघतो की जर शर्यत क्षेत्र बंद झालं तर त्याचा परिणाम काय होईल, की आपण 7 वर्षामध्ये बघितलंय की जो आपला गोवंश आहे तो पुढे जाऊन नष्ट होऊ शकतो जर हे शर्यत क्षेत्र राहिले नाही. आज आपण बघतोय की शर्यत क्षेत्र चालू झाल्याच्या नंतर प्रचंड प्रमाणात या शर्यत क्षेत्राला चांगले दिवस आले. जे क्षेत्राला चांगले दिवस आले की शेतकऱ्यांना चांगले दिवस येणार आहेत, कारण का शेतकरी हे बैल पाळण्याचे काम करत असतो आणि या शर्यत क्षेत्राच्या माध्यमातून आज या आपल्या सर्व बैलांना खूप चांगल्या किमती येत आहेत आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा बैल चांगल्या किमतीत जातोय, त्याच्या माध्यमातून त्यांच्या संसाराला हातभार लागतोय. आज कित्येक लोक आहेत ते या बैलगाडा शर्यतींच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह करतात. कोण दुकान घालतोय, कसलं सरबतचं घालतोय, कुठलं इतर कुठलं दुकान घालतोय आणि त्याच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात रोजगार निर्मिती देखील या आपल्या शर्यत क्षेत्राच्या माध्यमातून होत असते. या सगळ्या गोष्टींचा विचार देखील हे जे लोक आहेत जे वारंवार उठसूट शर्यत क्षेत्राच्या विरोधात जात असतात आणि कोर्टामध्ये केस करत असतात त्यांनी देखील केला पाहिजे. आणि आपल्या सर्वांची देखील एक जबाबदारी आहे की अशा लोकांना कोणत्याही गोष्टी भेटणार नाहीत किंवा आपल्याकडून कोणत्या चुका होणार नाहीत, आपल्याकडून कोणत्याही प्रकारे बैलांना त्रास होणार नाही, या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. आपण सर्वांनी पुढे जाऊन आणखी काही प्रयत्न करणे गरजेचं आहे. आणि या बैलगाडा क्षेत्रामध्ये जेवढी काय मोठी मंडळी आहे त्यांनी थोडंसं सरकारवरती प्रेशर तयार करून जे काही 2011 साली सरकारने या गॅझेटमध्ये आणि प्राणीछळ कायद्यामध्ये बैलाचा समावेश केला आहे तर ते कसं काय वगळण्यात येईल आणि या बैलगाडा शर्यतीवरची कायमस्वरूपी जी टांगती तलवार आहे ती कशी काय आपल्याला घालवता येईल, यासाठी काही विशेष प्रयत्न आपल्याला करता येईल का, याचा जरूर आपण विचार करावा. बाकी याविषयी तुमचं काय मत आहे या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.